देवळूक इथे शिक्षक अ, शाळेमध्ये झोपला होता, व्हिडिओ व्हायरल झाला, काय सांगता?
हं. हां, नमस्कार. मी लोकदाजी नागोराव गोडबोले, प्रभारी गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती अर्धापूर. अ, तुमचा फोन आल्याबरोबर अ, मी त्या संबंधित मुख्याध्याप मुख्याध्यापकाला फोन केला, शिक्षकाला, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देऊळ, तर ही कामठा केंद्रामध्ये आहे. अ, तुमचा फोन आल्याबरोबर मी त्यांना फोन केला असता ते काय म्हणाले, सर, अ, मी अ, शाळेच्या वेळेस झोपलो नव्हतो, विद्यार्थ्यांना सोडलं, विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहार खाऊ घातला, मीही विद्यार्थ्यासोबतच जेवलो, मीही डबा आणला होता. अ, माझे सहकारी आज रजेवर आहेत. म्हणजे अचानक त्यांच्या मुलाची तब्येत बिघडल्यामुळं त्यांनी मला फोनवरच रजा टाकली आणि मी मास्टरला सुद्धा त्यांची अ, रजा नोंदवलेली आहे. मी एकटाच आहे शाळेवर आणि माझी तब्येत ठीक नव्हती. मी पोरांसोबत जेवलो, पोरं शालेय पोषण आहार खाला, मी गोळी घेतली आणि उगाच थोडासा आराम करावा म्हणून अ, आडवा पडलो आणि ती म्हणजे वर्किंग आवर नव्हती, ती इंटरव्हलची वेळ होती, असं ते संबंधित गुरुजी म्हणाले. त्यांचं नाव काय, लक्ष्मण वडजे, देऊळ खुर्द या शाळेचे शिक्षक आहेत ते. हां सर.